नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मिरवणुकीत वाजविलेल्या प्रतिबंधक वाद्यवाहनावर व आयोजकावर उमरखेड पोलिसांची कारवाई. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन उमरखेड अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत विडूळ येथे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त उत्सव समिती यांनी आयोजित केलेल्या मिरवणुकीमध्ये समितीचे अध्यक्ष रवींद्र हापसे व इतर पंधरा ते वीस पदाधिकारी सर्व राहणार विडूळ यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांचे जमावबंदी आदेशाचे, माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब उमरखेड यांचे डीजे वाद्य प्रतिबंधक आदेशाचे उल्लंघन करून सदर मिरवणुकीत डीजे वाजवून त्या वाहनावर चढून आवेशाने अश्लील इशारे, अश्लील अंगविक्षेप करून मिरवणुकीत जाहीरपणे असभ्य वर्तन केले असल्याचे त्यांचे नि विरुद्ध बंदोबस्तावरील पोलीस अंमलदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून अप नंबर सहाशे अडतीस दोन हजार पंचवीस कलम दोनशे तेवीस भारतीय न्याय संहिता सह कलम एकशे पस्तीस मपोका अन्वयेचा गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास सुरू असून सदर गुन्ह्यात डीजे वाहन डिटेन करण्यात आले असून ध्वनी प्रदूषण कायद्यान्वये वरिष्ठांचे मार्गदर्शनात कार्यवाही सुरू असून डीजे वाहनासंबंधाने प्रादेशिक परिवहन अधिकारी यवतमाळ यांना पत्रव्यवहार करून वाहन अनुषंगाने तपासणी अहवाल हस्तगत करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. तरी मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्याखेरीज इतर प्रतिबंधक वाद्य वाजविल्याचे निदर्शनास आल्यास यापुढे देखील स्थानिक पोलिसांचे वतीने कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.